मी तुला चॅलेंज देतो, तुला बोलायचं आहे पटापट. काला नल आणि लाल नल.
नाही.
लाल काला
काला नल आणि लाल नल. काला नल, लाल नल, काला नल, लाल नल.
तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणी SK, स्वागत आहे पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज राऊंड आहेत आपल्या वाशीला. मागे होते खारघर स्टेशनला होते खारघरला. तर आज आहे वाशीला आपल्या मच्छी मार्केट इथे बाजूलाच आहे, तिथे राऊंड आहेत आणि बसचा. तर बसचा लवकर आहे, काहीतरी 9चा राऊंड आहे. आता 9:30 झालेत, आता लागतील, चालू होतील. त्यानंतरला 10चा राऊंड आहे. तर मित्रांनो, तिकडे जाऊया आता. तर पोरं ह्या साईडला प्रॅक्टिस करत आहेत. हा आमचा MGM मैदान, बाजूचा दुसरा. ह्याला पहिले आम्ही यायचो ना तर एवढी गर्दी नसायची. आता तर खूप ओल मैदानसारखी झाले गर्दी. तिथून दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, हा बघा, हा मैदान आहे MGM. Actually इथे नाही मॅच आहे, आमच्या तिकडे आहे दुसरीकडं. तुम्हाला दाखवतो. ह्या साईडला हे बघा, इकडे स्टंप लावलेत, ह्या साईडला स्टंप लावलेत आणि ह्या साईडला स्टंप लावले. प्लस त्या साईडला पण असे स्टंप असतात. पहिले एवढे नसायचे, ह्या साईडनेच असायचे फक्त. ह्या साईड दिसतात ना, ह्या साईडचेच असते आणि त्या साईडचे असायचे, जास्त एवढे नसायचे. आता तर खूपच गर्दी वाढले. हे सगळी पोरं आहेत, प्रॅक्टिस मॅच घेतले, तर आपल्या आपल्यातच खेळत आहेत चांगली. तर मित्रांनो, हा मैदान आहे बघा, MGM मच्छी मार्केटच्या बाजूलाच. तिथं मच्छी मार्केट आहे आणि हा मैदान आहे. 2 विकेट आहेत ह्या साईडला, हा एक विकेट आहे आणि तिकडे समोर एक विकेट आहे. या ग्राउंडला मजा येते आणि सिमेंटच्या पीस आहेत, मजा येते खेळायला. आमची फिल्डिंग आहे या साईडला, पोरं फिल्डिंगला गेलेत बघतात तिकडे. तर ह्या साईडला आयोजकांनी ट्रॉफ्या ठेवल्यात बघा, आपल्या वाशी वेळीचे आहेत आयोजक. ट्रॉफ्या आहेत या साईडला, बघूया आपण. सो ह्या ट्रॉफ्या आहेत मित्रांनो बघा. सकाळ सकाळ मित्रांनो ग्राउंड बघा छान दिसतंय एकदम. एक ओव्हर संपली, 7 रन झाले. ओव्हरचा मी दाखवणार नाही, फक्त बॅटिंगचाच दाखवणार. ॲक्च्युली ब्लॉक खूप मोठा होईल त्यामुळे. तर 7 रन झाले, 6 बॉल. आता पुढची ओव्हर चालू झाली बघा. नेक्स्ट अपडेट देतो तुम्हाला थोड्या वेळात. 27 रन मारलं 3 ओव्हरला, 28ला विन आहे. तर बघूया आता आपली पोरं कशी बॅटिंग करतायत ती. ॲक्च्युली एक षटकार पाडला त्यामुळे स्कोअर आला आणि 2 कॅचर ड्रॉप झाले. तर बघूया आता बॅटिंग कशी होते आपल्या पोरांची. 28 रन पाहिजे 18 बॉलला. तर मित्रांनो, पोरं आपली विकेटवर आले दादा. वरती गेलो भाव्या आणि खालती शागी आहे. तर बघूया स्कोअर काय होते आपला.
तर मित्रांनो एक ओव्हर संपले, 7 रन झालेत, एक विकेट पडला. पुस्तक टाकणार परत. थांब वनडे. तर मित्रांनो 2 ओव्हर संपल्या, 11 रन झालेत. आता लास्ट ओव्हर बाकी आहे, बघूया आता कसा स्कोअर होतोय यांचा. डॉट बॉल लय झाले. शॉर्ट आहे हे.
धाव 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 धाव. ए धावे होय.
5ला 12 पाहिजे मित्रांनो. नो आहे, नो आहे. शाबास शाबास, गुड शॉट. अरे गुड शॉट. नो आहे, शाबास, शॉट आहे. गेम आहे बघ, गेम आहे. तर मित्रांनो गेम आली आमची. 5 बॉल 8 रन पाहिजे. एकदम नो पडला, षटकार मारला नाऱ्याने. अरे यार,
एकच आहे जगो.
अरे धाव. नारायण काढला होते गेम, आता बघू. शॉर्ट आहे.
पहिलीच कॅच.
धाव धाव धाव.
2ला 6. 2ला 6 रे.
वाईट आहे, वाईट आहे.
वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे.
वा वा,
मॅच येते.
शॉर्ट आहे.
शाबास शाबास शाबास.
आता फ्रेश भावानो गेम काय झाले आमची, 1ला 5 पाहिजे. तर बघूया मारतोय की नाही ते. 1ला 5 पाहिजे मित्रांनो.
Ball in, ball in.
तर मित्रांनो हरलो आम्ही यार, गेम नाही झाली. नाऱ्या मस्त खेळलो होता, आला गेम आलेली बहुतेक जवळ आणला भावाने आणि गेम हारली आमची. आता बघूया काय होतं. तर मित्रांनो जाड्या आहे, जाड्याला आपण चॅलेंज देऊया एक. त्याला एक चॅलेंज देतोय की 5 वेळा शब्द पटापट बोलायचा आहे. जर तो पटापट बोलला तर आपल्याकडनं एक वडापाव त्याला फ्री भेटणार, एकच हा. तर मी तुला चॅलेंज देतो, तुला बोलायचं आहे पटापट काला नल आणि लाल नल, पटापट 5 वेळा.
नाही होणार. न नाही
<laughs> काला नळ 5 वेळा फक्त, काला नल लाल नल काला नल असा 5 वेळा पटापट.
पटापट काला नल.
हा थांब थांब इकडे या साईडला चेहरा नाही दिसत.
काला नल लाल नल, काला नल लाल नाही.
जोरात बोल. <laughs> जोरात बोल.
नको नको भाई, नाही नाही नाही, मेरे को अच्छा नहीं लग रहा.
लाय लाय दाड्या, आता तू चॅलेंज ऍक्सेप्ट केलेस, कम्प्लीट करायचं आहे.
काला नल लाल नल, काला नल लाल नल, काला नल लाल नल, काला नल लाल नल, काला नल लाल.
<laughs> ओके, वडापाव माझ्याकडं तुला फिक्स आहे. हलू हलू बोलायचं रे, पटापट बोलायचा.
नाही नाही नाही, मी फास्ट बोललो, मी जिंकलो, मला मग पाहिजे.
हा एमनी कंप्लीट झाला माझ्याकडनं वडापाव त्याला. जरी आता दुसऱ्याला कोणतरी चॅलेंज द्यायचं आहे आपल्या पोरांना. तर तिथं पोरं आहे सगळी आपली, तर तिथं एक चॅलेंज देऊया पोरांना लवकर. जे मी शब्द देतो तुला, फक्त कसं काय बोलतो आपण,
कोणता आहे, कोणता आहे, कोणता शब्द? अरे या तिकडे काय पण
कच्चा पापड पक्का पापड बोलतो ना तसा तसा ना, त्याच्यावर ना मी तुला शब्द देतोय दुसरा,
बोल बोल.
जेवण द्यायला लागला
मी तुला वडापाव देतो एक.
तू जिंकलास तर.
काय
तो जाड्याने एक चॅलेंज जिंकले, मी देतो शब्द तुला.
नाही बोला मग.
हा नाही म्हणत तर नाही.
हा मग काय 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 शब्द आहे?
काला नल आणि लाल नळ, पटापट बोलायचं. पटापट 5 वेळा बोलायचं तुला.
काला नल आणि
लाल नल, पटापट हा, पटापट 5-6 वेळा बोलायचा.
बोल ना बोल.
काला नल थांब थांब थांब. काय काला नल आणि लाल नल, काला नल लाल नल, काला नल लाल नल, काला नल लाल नल.
चॅलेंज ऍक्सेप्ट केलेस. लाल नल पटापट, लाल नल बोलतेस तू. हा काय आमचं कॅप्टन आला कॉन्ट्रो मागायला, ताप देतोय. ब्लॉक स्टॉप करतो ते. टॉच विन झालंय आम्ही, आमची फिल्डिंग आहे. तर आता या साईडला फिल्डिंग लावतायत पोरं. मी अगोदरच बोललोय की रेकॉर्डिंग घेणार नाही ॲक्च्युली बॉलिंगची, फक्त बॅटिंगची घेईल, कारण का ब्लॉग लय मोठा होईल, एडिट करायला पण लय वेळ लागतो मग. तर मित्रांनो आपल्या पोराने जिमीने पण काला नल <laughs> आणि लाल नल बोललाय. आता इथं शागे आणि नऱ्या आहे. ए तुम्हाला मी एक चॅलेंज देतोय, तुम्हाला मी एक शब्द देतोय, 2 शब्द, ते तुम्हाला दोघांना बोलायचं आहे पटापट. बोलशील काय? बोल पटापट.
कोणते पटापट?
जसं आपण बोलतो ना, बोलतात कच्चा पापड पक्का पापड तसा. मी एक तुम्हाला 2 शब्द देतोय बरोबर, ते बोलायचं आहेत पटापट. काय बोलायचं आहे माहिती आहे का? काला नल आणि लाल नळ.
काला नल आणि लाल लाल,
<laughs>
काला नल आणि लाल नल,
एकदाच नाही, 5 वेळा पटापट बोलायचं आहे.
काला नल आणि लाल नल, काला नल आणि लाल नल, काला नल लाल नल.
जोरात जोरात.
खरं आहे ना?
फास्ट एकदम.
मग पाहिजे बोललो
नान नल बोलत.
काला नल लाल नल, काला नल लाल नल, काला नल लाल नल, काला नल लाल नल.
लाल लाल नल. मी बोललोय
अगं बोला, अगं बोला.
लाल नल. ए लाल नल.
आता व्हायरल करतो तुम्हाला. कैसा लगा? शागी हसताय बघ किती, बापरे. तर मित्रांनो, फिल्डिंगला जातो आम्ही या साईडला. बघताय तुम्ही, आता फिल्डिंग लावतायत पोरं. तर आम्ही जातो इथे फिल्डिंगला. तर मित्रांनो, फर्स्ट इनिंग संपले आमची. 25चा टार्गेट दिलेत आम्हाला, चेस करायचा बाकी आहे. दीपक, किती झाले स्कोरर? 26 लावेन ना. तर पोरं आलेत बॅटिंगला. आता वरती आहे रिंक्या आणि खाली आहे राज आपला. तर बघूया आपल्या पोरांची बॅटिंग कशी. वनडी. तर मित्रांनो, एक ओव्हर संपले, 5 रन झालेत, 6 बॉल. आता 20 रन हवेत आपल्याला.
हा बघ, हा पागलच आहे पोरं. काय यार हात.
थांब थांब,
काय माणूस आहे.
अरे यार, जा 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 ए. थांब थांब. 12 बॉल 13 रन झालेत. आता 13 रन पाहिजे, 6 बॉलला 13. बघूया आता काय होतंय आपला.
एवढे दबाव आणलेले, फालतूगिरी करत.
तर मित्रांनो, वाईट गेला. आता 6 बॉलला 12 रन पाहिजे आपल्याला. मागच्या संडेची गेम आली आपल्याजवळ.
हा कसा वाईट पागल कशा टाकतो.
वाईट आहे. तर मित्रांनो, 3 वाईट पडले. अजून एक, सॉरी, 6 बॉल 10 रन पाहिजे आता. तर मित्रांनो, 9 रन पाहिजे 5 बॉलला. 6 आहे.
सिक्स मारला.
ए भाई, ओरड ओरड तिथं आता ओरड.
इकडून ओढ, इथं आम्हाला पाठवलं इकडे इकडे कोण.
धावत राहा, धावत राहा, धावत राहा.
यार एक षटकार आणि कॅच पडले. आता 3ला 3 पाहिजे. गेम त्यांच्याकडे पण आहे, आमच्याकडे पण आहे, सांगू शकत नाही आता काय बोलते. 3ला 3 हवे. मित्रांनो बॅट्समॅन आलाय आमचा विवेक बेकर. 3 बॉल 3ची गरज. वाईट आहे. तर मित्रांनो गेम अंगाशी आले, त्यांच्या पण आणि आमच्या पण. 2 बॉल 2 रन हवे आहेत. आता बघू काय होतंय ते. 3 बॉल 2 पाहिजे होते, याला कॅच पकडला. मला इथं वतन पडला बाबा, खेळतायत ते पण. हा आणि माझा पाय एकदम जाम झाला. गेम हातातले. हा मग
हा अशी गेम नको यायला कधीच. नाही ना गोट्याला आपला नाही. चल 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 चल, जा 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 जा.
दोन धाव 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 धाव, अरे जा भाई.
थांब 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 थांब.
हाय
टॉस बी नाही की
कंपल्सरी चेस आहे. तर मित्रांनो 1ला 1 हवाय. गेम खतरनाक झाले. 1ला 1 हवाय. बाय
जिंकलं, वाईट टाकला.
शिकलो फायनली, जीवा जीव आला. तर मित्रांनो 1 बॉल 1 पाहिजे होता, जिंकलो कसं तरी. आता बघूया, फर्स्ट राऊंड जिंकलो तर सेकंड आणि थर्ड बघू कसा होतोय आपला. पहिला सेकंड नंतर थर्डचा विचार. तर जिंकलो फायनली, जीवात जीव नव्हता. चल याच्याकडे मोबाईल बघा किती आहेत, एकतर विकून येऊ का? तो मित्रांनो माझ्या असं हात कापायला लागलाय. तुझा पहिलाच नंबर होता तिथं. बघ बघ तू बघ व्यवस्थित बघ, रील मध्ये नाही ब्लॉग मध्ये बघ, ब्लॉग मध्ये बघ तू. थोडा जाते होता खायला काहीतरी. यमनी कुठे गेला? त्यांनी वडापावचा चॅलेंज जिंकला नव्हता माझ्याकडनं. तो आई थोडा गेला ना कुठे MGM ला जाऊ दे, खेळू दे मध्ये. सो मित्रांनो आम्ही जातो होतो जेवायला थोडं काहीतरी खायला. तर विव्याने माझा चॅलेंज अक्सेप्ट केले की एक वडापावचे <laughs> त्याला देतोय 2 शब्द, ते आपले होते ना अगोदरचेच ते. तर बघूया आता चॅलेंज देतोय त्याला. तर शब्द असे आहेत की काला नळ आणि लाल नळ.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
<laughs> इकडे इकडे उजेड दे, उजेड दे, उजेड दे.
हा तोच आहे. नको नको,
नाही आता अक्सेप्ट केलीस तू.
परत परत एकदा बोल.
काला नळ आणि लाल नळ पटापट बोलायचं जसं कचापट पपावड पका.
किती आला? सहाव्याला.
हा सहाव्याला हे मोजा कोण तरी.
हा, माझी स्लो एकदा बोलतो. हा, काला नल आणि निला नल, लाल नल, काला काला नल आणि लाल नल, ल ल नल.
लाल
आधीच बोबडी वालाय लागली.
लन लन.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
थांबा.
काला नळ.
काला नल, लाल आणि काला ना, काला नल लाल नल काला नल.
थांब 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 थांब, इथे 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 उजेडात ये.
तू माझा कॉन्फिडन्स गेला आता. एक दोन तीन चार मोज परत्या.
ए, असा एक दोन मजा कोणतरी. काला नल लाल नल बोल
काला नल लाल नल, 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 काला नल लाल लाल लाल
जोरात जोरात. लाय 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 लाय, हारला हारला हारला. वडापावचा चॅलेंज हारला बाई.
लाल. पहिला
पप्ट्या तुला देतो चॅलेंज. जर चॅलेंज एक वडापाव माझ्याकडनं फ्री आहे तुला.
किती वेळा बोलायचंय?
10 वेळा,
10 वेळा,
5 वेळा. त्याने तर 5 वेळा सांगितलेला.
10 6 वेळा, 6 वेळा बोल
6 वेळा, 6 वेळा, मला पण 6 वेळा होता. काला नल आणि लाल नल.
पटापट. जसा कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का.
ना शब्द येत नाही लवकर.
काला नल लाल नल,
काला नल ना ना न येतच नाही.
नाल नाल.
लाल नाही येत, नाल येत.
सो मित्रांनो, मागाशी हेमने चॅलेंज जिंकले, त्याला देतोय मी 10. मागाशी आला होता पण आला नव्हता आमच्यासोबत, तर त्याला देतोय. चॅलेंज जिंकलाय, असू दे, चालतील, चालवून घे.
तुम्ही बोला याला
वडापावचा सोय झाली तुझी, जा फुकटची. नो दादानी पण चॅलेंज आपला ॲक्सेप्ट केले की त्याला पण बोलायचं आहे काला नल आणि लाल नल फास्ट फास्ट 5 वेळा. तर आपल्याकडनं, माझ्याकडनं पण वडापाव एक आहे, एक विव्याकडनं एक वडापाव आहे, 2 वडापाव.
दोन दोन माझ्याकडनं.
जर म्हणजे चॅलेंज पूर्ण झाला तर, चुकलास त्यातला तर नाही हा, पूर्ण प्रॉपर बोलायचा.
हा ओके.
फास्ट फास्ट काला नल.
काला नल लाल नल,
हा हा घे बोल दादा.
काला नल लाल नल, काला नल लाल नल, काला नल लाल नल, काला नल लाल नल, काला नल लाल नल.
बोल, चुकला चुकला चुकला. काय बोला मधी मधी काय बोला, मधी काय बोला?
सेकंड लास्ट होता.
चुकला काय तरी दादा, आला शब्द आला आहे. आमचा आता टॉस हरलाय, आम्ही टॉस उडवून झालाय. बॅटिंग आहे आमची पहिली आता. टॉस विनती आहे सामनेवाले. तर हे ते आता राऊंड चालू होतील, ऑलरेडी चालू आहे त्या राऊंडला, ह्या विकेटला राऊंड चालू आहेत. तर इथेच होतील आपले सेकंड राऊंड. कितीचा टार्गेट देतो आता बघू आपण. मित्रांनो, इथे गेम अशी झाली की 1ला 4 पाहिजे. बघूया आता पोरगा मारतोय का आपला. हा मजगाव गावचा आहे पोरगा केतन. 1ला 4 हवेत आणि समोर आहे आपला MRH संघ. पाक्या भाऊ बघा आलाय. सो एक रन आडवायसाठी पण उभा कसा आला आहे. एक रन किंवा षटकार किंवा 4. भावा हा डेअरिंग करतं, अशी डेअरिंग होतं ह्याच्यातच आहे ह्यांच्या गावातला. अरे यार,
धावून घे, धावून घे, धावून घे, धावून घे, धावून घे, अरे धावून घे, धावून घे, धावून घे.
दोन चेस झाले.
2 रनाने हरले, काय केलंय?
सो MRS संघ जिंकला 2 रनाने. सो मित्रांनो, आपले बॅट्समॅन उतरत येतं बघा, राज आणि रिंकेश, सलामी जोडी आमची. वाईट.
अरे गेला याच्यातून, हातातून घालवला नाही हे बघ.
4 रन मित्रांनो, 4 रन.
नाही तर काय.
दुसरा बॉल.
चल, गेला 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 गेला, चल गेला, धाव रे.
हा कुठं लागतो बॉल?
क्लास आला क्लास. तर मित्रांनो, लास्टचा बॉल षटकाराला नसीब. स्कोर आला आमचा 6ला 13 आले. आता 12 बॉल किती स्कोर होते बघूया आपण आता पुढचा. तर मित्रांनो, दुसऱ्या ओव्हरीचा पहिला बॉल, 13 रन, 13 रन झालेत, 6 बॉल.
अरे चौका दिला.
जा जा जा. दुसऱ्या बॉलला 3 रन आले, एक बॉल डॉट झाला, 16 रन झाले. वन डे नाही नाही नाही, जा जा. अरे वा, गुड कॅच. तर मित्रांनो, 12 बॉल 18 रन झाले. आता लास्ट ओव्हर बाकी आहे, किती स्कोर होते तर बघूया आपण आता. 18 आले. 6 आहे.
शाबास शाबास.
शाबाश विया, शाबाश विया. 4 बॉल आहेत अजून तुझ्याकडे. घेतला ना कॅच. थांब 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 थांब.
अरे यार वाईट होता वा. मित्रांनो, फर्स्ट इनिंग संपले आमची. 18 बॉल 30 रन मारले होता. बघूया आपण आपली फिल्डिंग कशी होते, ती बॉलिंग कशी होते. 30 रन खूप आहेत या मैदानाला. सेकंड राऊंड हारलो आम्ही. 30 रन मारले होते आम्ही, तरी पण हारलो. 6 बॉल 6 पाहिजे होते, झाले कसे तरी त्यांचे रन. तर मित्रांनो, लवकरच भेटू नेक्स्ट संडेला. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लवकर भेटू नवीन ब्लॉगमध्ये. बाय.